शेतकरी बांधवांना या ठिकाणी छोटू शेठ यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे. अतिशय क्वालिटीच्या जोडी आहेत, एक नंबर.
त्यांनी एक जोडी घेतलेली आहे. आता हे 80,000 मागताय, आपण फायनल 85,000 बोललेलो आहे.
80,000.
जोडी पण एक शिक्का आहे.
85,000.
गरीब
कशी दाताला हो शेठ?
दाताला कशी व्यवस्थित?
मारक्या बशाला करदात करताय, करदात.
दाताला करदात करून राहिली का?
कामाला कामाला बोली राहील.
फुल गॅरंटी.
आज जे सांगतोय तेच उद्या पण राहील.
बरोबर.
कामाची लोखंडेला, नागराला, बैरामला, बाई पोरांना जरी मारला तरी परत घेऊ.
तरी परत घेऊ बाबा.
हा माझा शब्द आहे, माझा शब्द आहे.
बरोबर.
हा, फक्त मारायची का थाप? शब्द गेलाय.
तुम्ही 80 म्हणते, तुम्ही 85 म्हणते.
हो, नाही नाही नाही, द्यायची किंमत त्यांना सांगितली. विपुल दादा काय बोललो तुम्हाला?
हो हो, द्यायची.
म्हणून तुम्हाला मी फायनल, तुम्ही वाशिम जिल्ह्यातले, तुम्हाला इथून खर्च आहे म्हणून तुम्हाला हे मनापासून द्यायचे आम्हाला. हा
ये ठोका 81,000.
नाही दादा, दादा 81, 85, 84 बी नाही करायची तुमची नोट.
जाऊ द्या, 81. नाही नाही.
आभारी तुमचा, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद तुमचं. घे पुढे, घे बायला, घे पुढे बायला.
काय म्हणता, बरं आहे ना? द्या हो शेठ, आपल्या ओळखीचे देव.
हो, ओळखीचे ना, म्हणूनच म्हणतो ना मी.
द्या द्या, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले ते देऊन टाका.
अहो त्यांना चॅनलच्या माध्यमातून आले म्हणूनच त्यांना बैल देतोय मनापासून.
बरोबर, करा व्यवहार करा, व्यवस्थित करून घ्या. काही आपले आपले घर बिंदास राहा, फुल गॅरंटी राहणार इथं, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बैल बी गॅरंटीचे.
हा, लावा फोन, लावा फोन, लावा.
लावा फोन, लावा
हो हो, फोन लावा तुम्हाला.
हो
पप्पाला फोन लावले. हा
दादा, तुमच्या कामाचे, तुमच्या गॅरंटीचे म्हणून तुम्हाला हे बैल दाखवतो.
बाकीचे नाही, बस 85,000 द्यायचे आहे म्हणते ते.
सगळी बोली मालकाची पूर्ण करून देतो. मारक्या, बशा, बैराम, नागर, वखर, आणि ते बी बाई पोरं कोणी सोडायचे.
81 मागितले तुमच्यासाठी. सुधीर न घेतले 75,000चे.
सांगायचे एक पाच आहे, देणार तुम्हाला जमून.
आपल्या
तो नाहीये इसार कोणाचा नाहीये, नोट नाहीये कोणाची, नोट कोणाचीच नाहीये, नोट परत दिलेली आहे. आहे तुम्हाला मंजूर मनापासून?
व्हिडिओ टाकलेला आहे ते पण.
दे नोट दे.
अरे बैल सोडून यायचे, बैल असे बैल
राहुल कुठे गेला? बोली करून देतोय ना.
बापरे हो भाऊ,
हो, खरंच सांगतोय,
हॅलो.
खरंच सांगतोय. दे नोट दे. राहुल दादा या इकडे पुढं
टाका राहुल शेठ, टाका जोड चांगली.
गेरे, पुढे गेरे.
वाडा इकडे पुढं, वाडा तुमच्या हातात इकडे वाडा पुढं.
घ्या ना, घ्या ना, हो ना बेटा पुढं.
तिकडे घ्या ना हो.
सांगायला एक पाहिजे, 95 ला द्यायचे फक्त. वड पुढं, वड पुढं, वड वड पुढं, वड बिंदास.
घ्या पुढं, पुढे घ्या ना हो.
आणि दोघं करदात करताय, दोघं करदात करताय.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी करतात करताय, क्वालिटी एक नंबर.
हे आपल्या नावावर आलेले शेलूचे, यांचे भाऊ एक वकील साहेब आहे.
असं आहे का? बरोबर.
तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
संजय चंद्र जाधव.
बरोबर,
संजय चिंदा जाधव,
संजय जाधव,
जाधव.
हे शेलूचे.
हो हो,
शेलूचे.
हा, आणि राहुल दादा फिटर आहे.
बरं
बरोबर
हे आपले त्यांचे संबंध आहे भरपूर 10-12 वर्षापासून आपल्या भरोशा.
बरोबर.
मागच्या हप्त्यालाही आले होते,
बरं,
हो हो, बरोबर.
परत गेले होते. त्यांना बैल पसंत नव्हते. आज हे बैल त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे.
द्यायचे 100% व्यवहार करायचा सेट आपल्याला आज.
हा, होण्यासारखाच आहे, देणार त्यांना आपण जमून.
बरोबर.
चला, सकाळी सकाळी बोवणी फटक्यातून दे.
हा, मारायची थाप नाही, बोलायचं काम नका करू.
बैल बाजार तुम्ही तुला का
हा, बैल बघून मागा.
दोन दात्या चांगले बैल.
कवळे बैल आहे, कवळे गरीब आहे.
शांत म्हणजे मी काय म्हणतो तुम्हाला,
गरीबला पैसे इथं.
अहो सगळं कुकडं इथं कसे मागताय काय मागताय सगळं माहिती आहे तुम्हाला. फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, नाव काढणार तुमच्या कामाचे बैल आहे. बळीरामला, नागराला, लोखंड्याला चालू आहे.
गरीब.
बोलाव काय घाबरतास, काढा हात काढा, मोकळं बोला ना,
2 मिनिटं
हात सोडा, हात सोडा.
काढा मोकळं बोला ना.
आता जाडी काढा.
हा
बापरे,
सांगा, एक शब्द सांगा.
65,000.
65 म्हणताय ते.
65.
65 मध्ये मागू द्या ना हो, काय मागू द्या आता.
मागू दे मागू.
लांबचा पल्ला आहे म्हणजे.
हा पल्ला आमचा आहे असं घेणार ते,
पल्ला लांबचा आहे. हो,
नाही हो घेतलं ना
ते घेणार.
घेणार घेणार घेणार, बरोबर.
100%.
आपण त्यांना 1.25 लाख सांगतो मग.
ते घेणार आणि तुम्हाला पण द्यायची
किती?
हा, तुम्हाला पण द्यायचे आणि त्यांना पण घेऊन द्यायचे इथं.
हो द्यायचे मनापासून त्यांना. बैल बघून मागा, फक्त बैल बघून मागा.
50ला एक बैल मागता राव, 50ला
बैल बघा, बैल बघा अगोदर बैल
क्वालिटी ना.
एक बैल मागता.
बघा. असं काही पण नका मागू, तुमच्या समोर मागताय लोक.
जर शेतकऱ्याकडे आम्ही जर मागितले तर तो म्हणा निघायचो.
हा बोलू दे, मागू दे. बैल गरीब आहे, गॅरंटीचे, परत येणार याचं काम नाही राहणार बाजारात. कोठे असे गोरे हळूहळू, ओढ हळूहळू गोरे, ओढ हळूहळू असे बघा. सल्ला करताय ते.
जोडी पण चांगली मित्रांनो या ठिकाणी. सल्ला चालू आहे, मागताय 60,000ला पहिली मागणी झालेली आहे या ठिकाणी. व्यवहार चांगला आहे. छोटू शेण चालला, बरेच जोड्या या ठिकाणी त्यांनी आणलेले आहेत विक्रीसाठी. नमस्कार. क्वालिटी बाद गोर एकदम जबरदस्त.
सहा जाते बरं का?
6-6 आहे का?
हा, सहा जाते.
एक नंबर जोडी मित्रांनो. काय ऑफर आहे इंच वाली मग?
ऑफर फक्त 95,000 रुपये.
फक्त 95,000, 6-6 दात आहेत. कामाला चालू आहेत ना? फुल फुल कामाची गॅरंटी मित्रांनो. क्वालिटी बाद गोर आहेत एकदम जबरदस्त. 6-6 दात आहेत. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी.
6-6 ती जोड आहे. काय सांगायची किंमत किती आहे हो खलील शेठ?
बैला तुला मी नाही
फक्त एक पाच सांगायची, 95,000.
1.5 सांगायची.
हा, 95 पर्यंत.
95 पर्यंत द्यायचेच का?
95 ला देऊन टाकायची फायनल.
बरोबर. 1 लाख 5 सांगायचे मित्रांनो, 95 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
चालेल, अवताला त्याला सगळ्या
फुल गॅरंटीचे एकदम.
आऊत वखरला कंप्लीट आहे, चालू आहे.
आमच्या मी कामाला घातलाय की बी.
मार्के बैल खोटा मार.
कोणत्याही कामाला चालू मित्रांनो संपूर्ण. एक नंबर जोड्या त्यांनी आलेले आहेत. कसं आहे बरोबर.
सहा जाते.
गरीब आहे, एकच नंबर.
गरीब आहे फुल.
वा, काही गरीब आहे.
हे.
अरे बच्चे आ गेले, बच्चे इधर ले, बच्चे
बरं, मी हे बैल का दाखवले तुम्हाला? का दाखवले का? मला यांची गॅरंटी आहे, फुल गॅरंटी दिलेली समोर आल्याने.
आम्ही 125 किलोमीटर वरून तुमच्या भरोश्यावर येतो ना, तुमच्या भरोश्यावर येतो ना.
अरे आले ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना, द्या नोट. या इकडे पुढे या, दावणीच्या पुढे या,
सांगा तुम्ही एक आकडा चाल फायनल.
या इकडे, या पुढे, इकडे करा व्यवहार करा.
या दावणीच्या पुढे. हा त्यांना हो अजून काय सांगायला पाहिजे?
गरीब बरी पोरांना सोडूया त्यांना.
फुल गॅरंटी एकदम, काय टेन्शन नाही.
त्यांना डायरेक्ट 95,000 रुपये सांगितले मी.
95 सांगितलं.
95 सांगितलं.
हो या पुढे या, या पुढे या.
या दादा इकडे उभे आहे समोर, या कॅमेरा दाखवू नका.
राहुल भाऊ गरीब आहे ना,
किती सांगितलं तुम्ही?
फार गरीब आहे.
चला.
अहो दादा, 75ला 80ला 85ला आता तुमच्या समोर बैल मागताय. बैल कसे मागताय हे तर बघा. घ्यायचे मनापासून तुम्हाला.
घ्यायचे ना मग त्याला काय.
हे 91,000ची थाप मारायची का बोनी तुमच्या हाताची आहे? मारायची का?
दहा दहा.
नाही नाही म्हणू नका, तिकडे नका मान आलो. ये हो म्हणले तर तुम्ही 1.5ला पण घेणार आहे. हा
असं नका करू, आमचं ऐका थोडंफार काहीतरी, आम्ही लांबून आलोय लय.
हो ऐकताय म्हणूनच, म्हणूनच मग लांबून आले म्हणूनच, लांबून आलेले म्हणूनच.
जास्त नाही होणार. हा तुम्ही 75 केले, त्यांनी 90 सांगितले.
अहो असा हात घे ना बेटा, असा हात घे ना.
सारखा चालू होईल ना.
81,000.
असं 81,000ला मागताय, मागू द्या.
81,000ला मागतायत, मागू द्या. चला चला, बरोबर बरोबर,
जो कमी मागतो तोच घेतो. 81ला आणि 85ला आपण बैल देत नाही.
देत नाही,
फायनल 91,000 रुपयाला बैल द्यायचे. बैलांची गॅरंटी आहे. आज पण सांगतो आणि उद्या पण तेच सांगू आपण.
बरोबर, 100%.
हा आज याच्यामध्ये बदल होणार नाही. कुठे भेटणार आहे 80ला आणि 81ला? हे पुढे पुढे रे, पुढे पुढे कुठे भेटणार 80ला आणि 81ला सांगा कुठे भेटणार आहे?
पुरी गॅरंटी त्यांची.
कामाचे बैल आहे. नमस्कार दादा, या महाराज. हो नाही गॅरंटी भाऊ, गॅरंटीचे बैल आहे ना. बरं बोला बरं शांतनू, या पुढे या.
शेट 78,000 घ्या ठोका चला.
हा
आता सकाळी बोनिस टाइम आहे आमचा आला लगेच.
78 मला समजत नाही ना.
हा नाही नाही, 7 7 7 आणि 8 वाजले ना.
81 चे 78 झाले म्हणजे 3,000 कमी झाले. हा 81 चे 78 वर आले ते. बरं आपण आहे ना, बरं ठीक आहे, मागितले त्यांनी, मागितले, आपण धन्यवाद करतो त्यांचं, आभारी.
हो काय काय अडचण आहे का?
मागितलं बत्तर 78ला 80ला 85ला.
मग तुम्हाला आम्हाला बैल द्यायचे नाही का?
हो तुम्ही घेणारे नाहीये, मला मनापासून द्यायचे.
काय बोलताय तुम्ही?
हा तुम्ही मजा करायला लागले आता, मला मनापासून द्यायचे बिलकुल नाही.
नाही ना, काही मजाक नाही केला, मजाक नाही केला.
हो मी काय म्हणतो, ही जोडी आज आज बाजार कमी असल्यामुळे, नाही ते 1.5चे बैल आहे माहिती आहे का?
आता ऐकून घ्या, आम्हाला 5,000 रुपये गाडी भाडं बी. ऐकून घ्या ना, आम्हाला 5,000 गाडी भाडं आहे.
मग मी सोडतो 95,000 द्या, मी सोडून देतो. हा त्या 95,000ला सोडून देऊ आपण.
चला 80 मध्ये फायनल करून घ्या जाऊ दे.
हा हा नाही हो, 80ला आणि 85ला देत नाही हो साहेब.
नाही का?
नाही नाही, ह्याशी बैल 80ला आणि 85ला भेटत नाही का?
या इकडं.
कुठे पुढे आला हो?
कोण बैल बी सारखे आहे ना. बरं, कामाची गॅरंटी महाराज. लोखंडाला, बळीरामला, नागराला नाही फक्त नाही बाबा, नाही सर.
घ्या शेठ, जाऊ द्या. नाही,
81ला आणि 85ला घ्यायला नाही मला पण सुद्धा बैल.
आपण 2 बजे तक रुकेंगे, 3 बजे तक रुकेंगे.
असं आहे का? झाला का बोलणं तुमचं?
जाऊ द्या हो. 1000 2000 लागा पण ठोकते कसे?
आता मी तर मनापासून नाही ना. काय दिक्कत नाही. काय म्हणताय?
या 81ला टोका, चला.
नाही एक, अरे बापरे, 81ला 80ला तर सकाळचे ठोकले असते मग.
हॅलो, पाहिलं का रे?
फक्त हो म्हणा, हो. हो म्हणा, आमचं तुमचं बोलणं करून घ्या. बैल खरोखर गॅरंटीचे.
द्या ना, मी म्हणलं तसे.
दादा, परवडल्यावर लगेच दिले असते हो.
जाऊ द्या, भाऊ म्हणते तसे द्या.
या 81ला टोका, चला.
नाही दादा, नाही नाही, माझ्या तुमच्यासाठी शब्द आहे, दुसऱ्याला देत नाही आम्ही.
डबल डबल सौदा करता का बा तुम्ही?
डबल नाही नाही.
पहिले नोट आहे त्यांची, नोट घ्या पहिले, त्यांचं व्यवहार करून घ्या.
हा, मग त्यांना देणार आहे, यांना पण देणार आहे आपण, तो काही विषय नाही.
नाही पहिले नोट त्यांची.
मारू का 91ला थाप?
म्हणलं ना भाऊ ना, म्हटलं ना. बोला.
बरे, 82,000ला टोका जाऊ द्या.
नाही, अरे नाही रे, नाही रे, नाही नाही रे, नाही रे, 81ला आणि 82ला
काही बोलू नका, बोनीचा टाइम आहे शेठ.
नाही का एकदा?
नाही नाही.
हा थांबा हो शेड, घ्या ना हो शेड, आता म्हणा.
हॅलो.
नाही रे, अरे नाही हो, 82ला आणि 85ला नाही देतो, नाही देत आपण.
नाही का?
82ला आणि 85ला नाही देत. त्यांना असं वाटतंय बा का कमी ना भेटणार आपल्याला, पण मग आपल्याला परवडत नाही तर काय देणार आपण?
बरोबर. प्रत्येकाची इच्छा आहे ते शेड कमीला भेटायला पाहिजे. तुम्हाला इच्छा असे जास्त विकायला पाहिजे, असं आहे ते.
91, हा मनापासून, हा आपल्याला द्यायचे होते.
बरोबर.
कोण देतं हो?